म्हणून परवा दिवशी आम्हाला आमच्यासाठी फार मानाची गोष्ट घडली. अमेरिकन कॉन्सुलेट मुंबई त्यांचा फोन आला आम्हाला आणि ते म्हणाले की आमचे दोन डिप्लोमॅट आहेत, ते अमेरिकेहून येत आहेत आणि त्यातले एक डेमोक्रॅट पार्टीची आहे, म्हणजे त्यांची जी डावी पार्टी आहे, तिकडे दोन पार्टीचा सिस्टम आहे आणि एक आहे रिपब्लिकन पार्टी जी त्यांची उजवी पार्टी आहे. तर त्या दोन पार्टीचे प्रतिनिधी अख्ख्या देशात प्रचार करत आहेत आणि यावर्षी अमेरिकेत त्यांच्या राष्ट्रपतींचं इलेक्शन आहे, तर त्याबद्दलची माहिती ते जगातल्या सगळ्या देशांमध्ये देत आहेत. तर त्यांची विनंती होती आम्हाला की तुम्ही आमच्या या दोन वक्त्यांना आम्ही त्यांना होस्ट केलं पाहिजे आणि आमच्या मुंबई डायलॉग ऑन वर्ल्ड अफेअर्समध्ये त्यांच्यासाठी एक संधी निर्माण केली पाहिजे. तर मग तेव्हा ते दोघे आले आणि त्यांना एक मॉडरेटर म्हणून मुंबईच्या कॉन्सुलेटमधले एक व्यक्ती मिस्टर रॉब अँडरसन ते तिथे उपलब्ध होते आणि त्यांच्यामध्ये जी चर्चा झाली तिघांमध्ये. आता हे सगळे टॉक सगळ्यांसाठी फ्री आहे बघायला यूट्यूबवरती आणि अटेंड करायलाही फ्री आहे. तर जे कधी जर कोणी मुंबईला असेल तर नक्की अशा आमच्या या इंटरनॅशनल अफेअर्स किंवा फॉरेन पॉलिसी डायलॉग्सला तुम्ही नक्की या. आणि या डायलॉगमध्ये सुद्धा त्यांनी तिकडच्या निवडणुकींबद्दल सांगितलं. निवडणुकींमध्ये जे रशिया आणि फेसबुक असेल, ट्विटर असेल, म्हणजे मार्क झकरबर्ग असेल, इलॉन मस्क असेल, त्यांचा जर काही इंटरफिअरन्स होतो त्यांचं इलेक्शन मॅनिप्युलेट करायला, त्याच्याबद्दल आम्ही त्यांना प्रश्न विचारले, त्याच्याबद्दलही त्यांनी माहिती दिली. आणि तिकडचं राजकारण आपल्या राजकारणापेक्षा किती वेगळं आहे हे आम्हाला शिकायला भेटलं. तिकडच्या काय परिस्थिती आहे. आता सगळ्यात मला साहेब शॉकिंग गोष्ट ही वाटली की मला माहीत नव्हतं हे की अमेरिकेत आपल्याकडे कसं दर एका किलोमीटरवरती एक इलेक्शन बूथ असतो, तिथे दहा दहा मैलवर असतो आणि कोणाला परवानगी नाही आहे की तुम्ही जर लाईनीत उभे आहात मत द्यायला तर कोणाला परवानगी नाही आहे त्यांना पाणी द्यायला. आता अमेरिकेमध्ये असे बरेच राज्य आहेत जिथे वाळवंट आहे आणि तिथे पन्नास डिग्री सेल्सिअस इथपर्यंत तापमान जातं आणि हे लोक एक तर त्यांना मतदानाच्या दिवशी सुट्टी नसते, सुट्टी नसते, ते लाईन लावतात, ते जवळ नसतं मतदानाचं जे केंद्र आहे. आपलं जसं इलेक्शन कमिशन आहे, खरंच आम्हाला त्या दिवशी ऑडियन्समध्ये बसलेल्या सगळ्याच भारतीय लोकांना फार अभिमान वाटलं की आपलं इलेक्शन कमिशन एक एका एक व्यक्ती जरी असेल त्याच्यासाठी सुद्धा बूथ लागतो आपल्या देशामध्ये आणि तरीही आपल्यातली लोक त्याचा वापर करत नाही, मतदानाचा हक्क बजवत नाही ज्या पद्धतीने ज्या जबाबदारीने बजावला पाहिजे. अमेरिकेसारख्या देशामध्ये वीस वीस मैलवरती एक असतो बूथ, तिकडे जायला पोचायला त्यांना सोय नसते, सुविधा नसते, तरी काही लोक त्यातले जातात, बरीचशी लोक नाही जात. तिथे त्यांना वाट बघायला लागते, लाईन लंबी असते, सहा सहा दहा दहा तास सुद्धा लागतात फक्त एक जणाला मत द्यायला. आपल्याकडे किती मिनिटं लागतात?
दहा मिनिटात काम तमाम. तिकडे तो आपल्याहून एवढा मोठा देश असून, इतका डेव्हलप्ड असून तिथे अशा या छोट्या मतदारांसाठी सुविधा नाही आहे. आणि त्यामुळे सुद्धा त्यांच्या वेळेस त्यांनी सांगितलं की मतदान कमी होतं. आणि तिकडे असा नियम आहे की कोणी लाईनीत उभी उभं असेल तर त्याच्याशी बोलायचं नाही, कोणचं चिन्ह त्याला दाखवायचं नाही, कोणचा रंग त्याला दाखवायचा नाही, कारण त्यांच्या दोन पक्षांचा रंग आहे लाल आणि निळा. पाणी त्याला द्यायचं नाही. मग कोणाला चक्कर आली, कोणाला काय झालं तर त्याला मदत पण करायला तिकडे व्हॉलंटिअर सोडून अजून कोणी नसतात. तर ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा समजल्या तेव्हा असं वाटतं की आपल्या देशामध्ये खरंच ही व्यवस्था इतकी चांगली आहे. आणि बरंच काही त्या वक्त्यांकडनं आम्हाला शिकायला भेटलं. आणि फॉरेन अफेअर्स काय आहे त्याच्याबद्दलही मी तुम्हाला एवढंच विनंती करेल मुलांना की आज तुम्ही ट्वेंटी फर्स्ट सेंचुरीमधली मुलं आहात, तुम्ही टेक्नॉलॉजिकल रेव्होल्युशन नंतर भारतात जन्मलेली मुलं आहात. तर आज भारताची जी जी पोझिशन आहे वर्ल्ड अफेअर्समध्ये ती एकदम महत्त्वाची आहे. आज आपण जगातली पाचवी सगळ्यात मोठी इकॉनॉमी आहोत आणि आज आपलं म्हणणं काय आहे हे जगाच्या राजकारणात त्याची नोंद घेतल्या जाते. तर इतर देशांमध्ये काय चालतं, आपल्या आजूबाजूच्या देशांमध्ये काय चालतं ह्याचा जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला खूप त्याच्यातनं माहिती मिळेल, तुम्हाला फार फायदा होईल आणि कळेल की नक्कीच आपला देश कुठल्या मार्गावर आहे आणि आंतरराष्ट्रीय घडामोडींमध्ये आपला किती सिंहाचा वाटा आहे. मला अधिक अजून काही बोलायचं नाहीये साहेब, सॉरी, ते इंग्लिशचं राहूनच गेलं.